नमस्कार, अख्ख्या मसूरची पातळ खिचडीची रेसिपी आजची. त्यासाठी मी इकडे एक कप तांदूळ तीन चार वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत. शक्यतो तांदूळ इकडे चिकट भात होणारा असा वापरावा. धुतलेल्या तांदळामध्ये एक तांब्याभर पाणी घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून गॅसवर हे भांडं ठेवून मऊसर असा भात शिजवून घेतला. दुसरीकडे भिजवलेले मसूर एक कपभर घेतले. पाव कप मूगडाळ स्वच्छ धुवून घेतली. यानुसार मूगडाळ स्वच्छ धुवून दुसरीकडे गॅसवर भांडं ठेवून त्यामध्ये पाव कप तेल घालून त्यामध्ये लसणाच्या दहा बारा पाकळ्या घालूया. हिंग, एक बारीक चिरलेला कांदा, फरसबीचे काही तुकडे, शक्य तेवढ्या भाज्या घालाव्या, गाजराचे तुकडे, शिमला मिर्च, मटार, पत्ताकोबी, टमॅटो घालून हे तेलावर सहा सात मिनटं परतून घेऊया. यामध्ये भिजवलेला मसूर घालूया. धुतलेली मूग मूग डाळ घालून तीही तेलावर चांगली परतून घेऊया. यानुसार सर्व भाज्या तेलावर परतून यामध्ये हळद आणि मीठ घालून गरम पाणी घालूया आणि हे मंद आचेवर झाकण ठेवून पंधरा वीस मिनटं शिजवून घेऊया. इकडे भात तयार आहे. दुसरीकडे आपली डाळ मसूर डाळही शिजली आहे. हे चांगलं घोटून घेऊया. एकजीव प होईपर्यंत घोटावे. घोटत असताना शिजलेला भात घालून सतत घोटून एकजीव असे मिश्रण तयार करावे. कमी जास्त पाणी वापरून आपल्याला हवे तितके पातळ खिचडी ठेवून यानुसार खिचडी तयार करून त्यासाठी तडका तयार करून घेऊ. तेल, मोहरी, हिंग, जिरे, लसूण, चिली फ्लेक्स आणि कढीपत्त्याची फोडणी करून खिचडीवर घालून यानुसार खिचडी तयार करून सर्विंग प्लेटमध्ये काढून तुपासोबत, पापडासोबत सर्व करूया. Thanks.